इयत्ता पहिली, विषय मराठी, स्वरचिन्हांचा उपयोग भाग 4. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उ हा स्वर आणि त्याचे ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह. आपण बघत आहात Marathi Duniya चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करणे विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर बघूया स्वरचिन्हांचा उपयोग भाग 4. उ हा स्वर आणि त्याचं ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह. व्हिडिओ भाग 1 मध्ये आपण अ पासून आहापर्यंतचे स्वर आणि त्याचे स्वरचिन्ह बघितलेले आहेत. तो व्हिडिओ उजव्या कोपऱ्यावरील I बटनावर क्लिक करून आपण पुन्हा बघू शकता. चला तर सुरुवात करूया. उ आणि ऱ्हस्व उकार हे त्याचं स्वरचिन्ह. कोणत्याही अक्षराला उ जोडल्यावर त्याचा उच्चार काय होतो हे आपण बघूया. क या अक्षराला उ जोडल्यावर त्याचा उच्चार होतो कु. म ला उ जोडल्यावर त्याचा उच्चार होतो मू. ल ला उ जोडल्यावर लू. घ ला उ जोडल्यावर घू. र ला उ जोडल्यावर रू. ब ला उ जोडल्यावर बू. न ला उ जोडल्यावर नू. स ला उ जोडल्यावर सू. प ला उ जोडल्यावर पू. त ला उ जोडल्यावर तू. च ला उ जोडल्यावर चू. ह ला उ जोडल्यावर हू. झ ला उ जोडल्यावर झू. The ला उ जोडल्यावर दू. ड ला उ जोडल्यावर डू. व ला उ जोडल्यावर उ. ग ला उ जोडल्यावर गु. ध ला उ जोडल्यावर धू. य ला उ जोडल्यावर यू. फ ला उ जोडल्यावर फू. ज ला उ जोडल्यावर जू. श ला उ जोडल्यावर शू. ळ ला उ जोडल्यावर ळू. ख ला उ जोडल्यावर खू. छ ला उ जोडल्यावर छू. ट ला उ जोडल्यावर टू. ठ ला उ जोडल्यावर ठू. ढ ला उ जोडल्यावर ढू. न ला उ जोडल्यावर नू. थ ला उ जोडल्यावर थू. ळ ला उ जोडल्यावर ळू. भ ला उ जोडल्यावर भू.
व ला उ जोडल्यावर उ, श ला उ जोडल्यावर शु, क्ष ला उ जोडल्यावर क्षु आणि ज्ञ ला उ जोडल्यावर ज्ञू असा उच्चार होतो. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये उ अर्थात ऱ्हस्व उकार हे स्वरचिन्ह बघितलेलं आहे आणि त्याचा उच्चार काय होतो हे सुद्धा बघितलेलं आहे. अभ्यासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.